गद्दार नेत्यांना पळवणं सोपं आहे, पण लोकांच्या मनात घट्ट असलेलं ठाकरे हे नाव कसं काय पुसलं जाणार? मित्र हो, महाराष्ट्रामध्ये भाजपाला जेव्हा कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आश्रयाला हा भाजपा आलेला होता. हिंदुत्वाचे विचार मिळते जुळते असल्यामुळं माननीय बाळासाहेबांनी भाजपाच्या खुरडलेल्या या रोपट्याला सुद्धा खतपाणी घातलं. भाजपचे दिल्लीपासूनचे नेते मातोश्रीचे उंबरठे झिजवत होते. शिवसेनेच्या पोटाला धरून भाजपा महाराष्ट्रामध्ये वाढला, जोपासला. तोच भाजपा शिवसेनेच्या जीवावर उठला. माननीय बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना याच भाजपानं आडवी केली. केवढा मोठा हो, केवढा मोठा कृतघ्नपणा आहे. पण त्यावेळी बाळासाहेबांना तरी कुठं वाटलं होतं हे सगळं म्हणजे मुंह में राम बगल में छुरी असं असेल म्हणून. बाळासाहेबांनी मोठ्या विश्वासानं कुणाला दूध पाजलं होतं त्यावेळेला, हे त्यांच्याही पश्चात आता आपल्याला कळायला लागलेलं आहे. भाजपाला आपल्या सत्तेत आता कुणीही वाटे करू नको आहे, म्हणून शिवसेना त्यांना नको होती, नको आहे. काहीही केलं तरी शिवसेनेपेक्षा वरचढ तर होता येत नाही. हे जेव्हा लक्षात आलं ना तेव्हा भाजपानं घरभेदी हेरला शिवसेनेतला आणि मग त्याच्या मदतीनं बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे तुकडे केले. ठाकरे ठाकरे या नावाशी महाराष्ट्राचं एक भावनिक नातं आहे. मुंबईतल्या मराठी माणसाच्या काळजामध्ये ठाकरे हे नाव कोरलं गेलेलं आहे आणि हेच खरं भाजपाचं मोठं दुखणं आहे. गद्दार नेत्यांना पळवणं सोपं आहे, पण लोकांच्या मनात घट्ट असलेलं ठाकरे हे नाव कसं काय पुसलं जाणार? आता तर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि नेमकं अशा वेळी ठाकरे शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी भाजपाचा छुपा अजेंडा उघड केलाय. अनिल परब म्हणाले, मुंबईमध्ये शिवसेनेला आपण हरवू शकत नाही हे भाजपाला माहित आहे, त्यामुळं त्यांनी शिवसेना फोडली. आता दुभंगलेल्या शिवसेनेला हरवण्याचा प्रयत्न करीत आहे. जिथं सरळ विजय मिळत नाही ना तिथं भाजप नेहमीच असं करीत असतं. आज ज्यांना ते वापरून घेत आहेत ते उद्या त्यांचा वापर झाल्यानंतर त्यांना फेकूनही देणार आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा वापर करून घेणार आणि नंतर त्यांनाही फेकून दिलं जाणार असं त्यांना म्हणायचंय. महाराष्ट्राच्या राजकारणामधून ठाकरे हे आडनाव गायब करायचं हा भाजपाचा छुपा अजेंडा आहे आणि त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांना शिवसेनेतून फोडलं. एकनाथ शिंदे यांना मोठं करायचं, बाळासाहेब ठाकरे यांना छोटं करायचं आणि ठाकरे हे नाव पुसून टाकायचं. पण मराठी माणसाला ठाकरे या आडनावाची प्रचंड माया आहे, त्यामुळं दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत असं सुद्धा अनिल परब म्हणाले.
भाजपानं कितीही प्रयत्न केला तरी मराठी माणसाच्या काळजात असलेलं ठाकरे हे नाव कधीही गायब होऊ शकत नसतो. कोणालाही ते पुसता येणारं नाव नाही ठाकरे. पण एकनाथ शिंदे यांचा मात्र यूज अँड थ्रो म्हणजे वापरा आणि फेकून द्या हे असं नक्की होऊ शकतं. अहो, ज्या शिवसेनेनं भाजपाला मोठं केलं त्या शिवसेनेच्या अस्तित्वावरच कुऱ्हाड चालवायला या भाजपनं पुढं मागं पाहिलं नाही, तिथं या एकनाथ शिंदे यांची काय पात्रास? ज्यांनी मोठं केलं त्याच शिवसेनेशी त्यांनी बेईमानी केली, त्यांच्यावर भाजप तरी कसं काय विश्वास ठेवू शकेल? जे त्यांचे झाले नाही ते आपले कसे होतील असं वाटणार ना भाजपाला? ठाकरे यांचं नाव पुसायला निघालेले शिंदे यांच्या अस्तित्वाची काय पर्वा करणार आहेत? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाकरे हे नाव पुसता येईल? जरूर सांगा. आणि हो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.